नवनीत राणा यांना पराभूत करणारे बळवंत वानखेडे यांचा ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते खासदारकीपर्यंतचा संघर्षमय प्रवास लक्षवेधी ठरलाय. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या अमरावती लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांचा पराभव झाला, तर काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांचा 19,731 मतांनी विजय झाला. नवनीत राणा यांना पराभूत करणारे बळवंत वानखेडे नेमके आहेत तरी कोण? चला तर मग जाणून घेऊया. दर्यापूर तालुक्यातील लेहगावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून वानखेडे यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली आहे. ग्रामपंचायत सदस्य, मग सरपंच, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर बाजार समिती संचालक, आमदार आणि आता ते खासदार झाले आहेत. भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांचे पाठबळ, सत्तेचे वलय अशा अनुकूल बाबीसोबत असूनही भाजपच्या नवनीत राणा यांना अमरावतीची जागा गमवावी लागली. त्यांना पराभवाची धूळ चारणारे काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांची सरपंच ते खासदारकीपर्यंतची झेप लक्षवेधी ठरली आहे. रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते रासू गवई, देझा वाकपांजर यांच्या आंबेडकरी चळवळीच्या मुशीत तयार झालेले बळवंत वानखेडे यांना काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रथमतः आमदार म्हणून विजयाची संधी मिळाली आणि आमदारकीचा कार्यकाळ संपण्याआधीच ते आता लोकसभेत पोहोचले आहेत. सर्वसामान्य जनतेसोबत जुळलेला शांत संयमी कार्यकर्ता ही बळवंत वानखेडे यांची खरी ओळख आहे. दर्यापूर तालुक्यातील थिलोरीच्या झामाजी वाकपांजर कनिष्ठ महाविद्यालयात कनिष्ठ लिपिक म्हणून ते कार्यरत असतानाच रिपाईचे नेते रासू गवई यांच्या राजकीय वर्तुळात वावरण्यास त्यांनी सुरुवात केली. कालांतराने त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. दरम्यान राजकीय कार्यकर्ता म्हणून अल्पकाळात आपले अस्तित्व त्यांनी निर्माण केले. दर्यापूर तालुक्यातील लेहगाव हे त्यांचे गाव. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, त्यानंतर थेट जिल्हा परिषद सदस्य, सभापती, दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून काम करण्याची त्यांना संधी मिळाली. वाचनाची प्रचंड आवड, भटकंतीची त्यांना आवड आहे. सर्व समाजातील नेत्यांसोबत चांगले संबंध आणि कार्यकर्त्यांशी थेट संपर्क हाच त्यांच्या विजयाचा दुवा ठरला आहे. 2009मध्ये दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली होती. त्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. 2014च्या विधानसभा निवडणुकीत दर्यापूरमधून ते रिपाई गवई गटातर्फे निवडणूक रिंगणात होते. यावेळी त्यांना पराभव पत्करावा लागला, पण 2019मध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवर निवडणूक लढवली आणि दर्यापूरमधून 30,000हून अधिक मताधिक्याने ते निवडून आले. जिल्ह्यात सर्वाधिक मते मिळून निवडून आलेला आमदार म्हणून त्यांची नोंद झाली. प्रश्नांच्या मुळाशी जाऊन उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणे हे बळवंत वानखेडे यांचं विशेष वैशिष्ट्य आहे. सर्वसामान्यांशी नाळ जुळवून ठेवत सरपंच ते खासदार हा त्यांचा यशाचा चढता आलेख राहिला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या सक्सेस कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.